आंतरराज्य बेकायदेशीर तस्करी प्रकरणी चार इसमांना अटक करण्यात आली आहे. पोलीस महानिरीक्षक सुरत परिक्षेत्र आणि पोलीस अधीक्षक डांग अहवा आणि पोलीस उपअधीक्षक अहवा विभाग यांनी दिलेल्या कठोर निर्देशानंतर ही कारवाई करण्यात आली. पोलिसांचे पथक गस्तीवरती असताना चिखली शामगहाण येथे दोन टेम्पो संशयास्पद अवस्थेत दिसले. तपासणीत टेम्पो क्रमांक आर जे तेरा जी सी चौतीस एकसष्ट मध्ये आठ गायी, सोळा गायी आणि एक गाई आणि टेम्पो क्रमांक पी बी शून्य तीन बी ए एकोणऐंशी छत्तीस मध्ये नऊ गायी व एक बैल आढळून आला. या सर्व प्राण्यांना लहान दोरीने बांधण्यात आले असून त्यांच्यासाठी पाण्याची किंवा अन्नाची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नसल्याचे पोलिसांनी सांगितले. गुरे टेम्पोमध्ये अडकली होती, ज्यामुळे त्यांना हलता येत नव्हतं आणि हवाही मिळत नव्हती. राजस्थान राज्यातून कोणत्याही पास परमिटशिवाय ही जनावरे हैदराबादला नेली जात असल्याचेही तपासात उघड झाले आहे. दोन्ही टेम्पोमध्ये पोलिसांनी एकूण अठरा गायी, दोन बैल आणि एक वासरू जप्त केले. याशिवाय पोलिसांनी दोन मोबाईल फोन ताब्यातून जप्त केले. आठ हजार एकशे दहा रुपये रोख, सहा आधार कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्सच्या छायाप्रती, वीस पशुवैद्यकीय प्रमाणपत्रे आणि प्राणी ओळखपत्रे जप्त केली आहेत. पोलिसांनी गुरे तस्करीसाठी वापरलेले अशोक लेलँड कंपनीचे दोन टेम्पो किंमत वीस लाख रुपये जप्त केले आहेत. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण तेवीस लाख पाच हजार एकशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेबाबत सापुतारा पोलीस ठाण्यात नोंद केली. या प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींना अटक केली असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे: वेद प्रकाश पोलराम राजपूत, वयवर्ष चौतीस, बिझनेस ड्रायव्हिंग, राहणार राजस्थान. रामस्वरूप राधेश्याम रौठर राजपूत, वयवर्ष सव्वीस, व्यापारी मजूर, राहणार राजस्थान. बनवारीलाल जसराम कुंभार, वयवर्ष सत्तेचाळीस, बिझनेस ड्रायव्हिंग लायसन्स, राजस्थान. शशीपाल हनुमंत राजपूत, वयवर्ष चोवीस, व्यापारी मजूर, राहणार राजस्थान. या प्रकरणी पुढील तपास सापुतारा पोलीस करीत आहेत. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.